नमस्कार सर, lokmatbhaktiच्या नवीन भागामध्ये तुमचे स्वागत आहे.
नमस्कार.
आजचा आपण विषय घेणार आहोत गुणमिलन. तर गुणमिलन म्हणजे नक्की काय?
कसं काय, गुणमिलन हे वधू आणि वरांच्या पत्रिकेचं एकमेकांशी किती ते अनुरूप आहेत हे सांगण्याचा शास्त्रांनी केलेला एक प्रयत्न आहे. त्या ह्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांची जी रास असते, म्हणजे ज्या राशीमध्ये चंद्र असतो त्या चंद्राच्या नक्षत्राचे जे काही गुणदोष आहेत ते एकमेकांशी किती अनुरूप आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आपण असं ऐकलं असेल की एक नाडी नको, म्हणजे तर अंत्य, मध्य आणि आद्य अशा तीन नाडी दिलेल्या आहेत.
हं. तीन नाड्या असतात. हं.
तर त्या ह्याच्यामध्ये तीन नाड्या, तर त्याच्यातलं दोघांचीही जर एकच नाडी असली, म्हणजे दोघांचीही मध्य नाडी आहे किंवा दोघांचीही आद्य नाडी आहे, तर अशा वेळेला ते एकूण जे गुण असतात, एकूण गुण ह्या सगळ्याचे मिळून नक्षत्राचे गुण दिलेले आहेत, 36 गुण दिलेले आहेत.
हो. हं.
तर त्याच्यातले नाडीचे महत्त्वाचे गुण 8 गुण कमी होतात, म्हणजे मग ते 36 28 होतील. त्याच्यानंतर योनी हा भाग असतो नक्षत्रांची, मग त्या ह्याच्यामध्ये प्रत्येक नक्षत्राला अशी वेगळी वेगळी योनी दिलेली आहे.
हं.
म्हणजे उदाहरणार्थ एका नक्षत्राची व्याघ्र योनी आहे, आणि तर व्याघ्र योनी आहे तर अशा वेळेला ज्या नक्षत्राचे योनी व्याघ्र ज्याला खाणं हे करणार आहे अशा ह्याच्यातली गोयोनी जर असेल तर गोयोनी म्हणजे प्रत्येक नक्षत्राचे जे वेगळे वेगळे गुण आहेत त्याच्यातल्या एखाद्या नक्षत्राची योनी उदाहरणार्थ व्याघ्र योनी आहे आणि एका नक्षत्राची गोयोनी आहे, तर अशा वेळेला ते योनीचे गुण कमी झालेले तुम्हाला दिसतील.
म्हणजे काय? हां. हां. हं.
किंवा आणखी म्हणजे जसं नाडीचं आपण बघितलं, योनीचं बघितलं, तसं गण हा एक भाग असतो.
हं.
तर त्याच्यामध्ये प्रत्येक नक्षत्राच्या त्या नक्षत्रांचं वर्गीकरण देवगणी नक्षत्र, मनुष्यगणी नक्षत्र, राक्षसगणी नक्षत्र असं केलेलं असतं. आणि मग अशा याच्यामध्ये मनुष्यगण आणि राक्षसगण जर म्हणजे एका मुलाचा देव मनुष्यगण आहे आणि मुलीचा राक्षसगण आहे, तर तिथे पुन्हा गुण कमी होतील.
हं. हं. हं.
तर असे गुण हे करून यांचे एकूण किती गुण हे होत आहेत, तर 36 पैकी अर्धे म्हणजे 18 गुण असावे असं शास्त्रांनी सांगितलंय.
हं. हो.
जर 18 गुण असतील तर तुम्ही पुढे जाऊ शकता असं शास्त्रांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्या सगळ्या पंचांगांमध्ये असं म्हटलेलं आहे की किमान 18 गुण असावेत असं पंचांगांनी म्हटलेलं आहे.
हं.
तर पत्रिका मेलन असं आपण जे करतो तर त्या पत्रिका मेलनाच्या याच्यामध्ये ह्या 36 पैकी नक्की तुम्हाला किती गुण मिळाले हे सांगितलं जातं.
हं.
आणि पारंपरिक पद्धत म्हणजे पूर्वापार पद्धत अशी आणखीन एक पद्धत अशी होती की हेही बघितलं जायचं नाही पूर्वी.
हं.
तर फक्त आपली जी नावं आहेत तर त्या नावांच्या आद्याक्षरावरून ते एकमेकांशी जुळणारे आहेत की नाही हे बघितलं जायचं.
हां.
म्हणजे आता उदाहरणार्थ एखाद्या मुलाचं नाव रोहित आहे, तर त्या रोहित हे नाव जे आहे ते तुला राशीत येणार आहे.
अच्छा. हां, हां. हो.
तर मग त्या तुळा राशीसाठी वर्ज्यरास कोणती सांगितली आहे तर ती मीन रास सांगितलेली आहे.
हो.
तर त्या याच्यातलं मीन राशीमध्ये येणारं जे नाव आहे तर तसं जर नाव असेल तर ते नुसतं नावानेच वर्ज्य.
हां.
पण त्यावेळेला हा विचार व्हायचा नाही की ही जी नावं ठेवली आहे ती नावं पंचांग बघून ठेवली आहेत का, का आपण आपल्या आवडीचं म्हणूनही नाव ठेवतो की नाही.
हां. ती राशीला पण हां.
मग ते आवडीचं नाव आहे ते जे ठेवलंय ते पंचांग बघून जर ठेवलं नसेल तर हे सगळंच पत्रिका मेलन हे व्यर्थ ठरतं.
हां, हां. चुकेल. बरोबर.
त्याच्यामुळे गावाकडे अजूनही हा प्रकार आहे, म्हणजे नाव राशीप्रमाणे नुसतं तुम्ही पत्रिका जुळते की नाही असं हे बघा. म्हणजे पण हा जर बघितला तर याला शास्त्राचा आधार नाही अशासाठी की नाव ठेवताना जर तुम्ही शास्त्र पाळलं नसेल तर ते जुळतंय की नाही हे बघताना कसा त्याचा उपयोग होईल. म्हणजे आपल्या आजच्या भाषेमध्ये की तुम्ही कॉम्प्युटरला फीडच जर चुकीचा दिलेला असेल तर तो रिझल्ट योग्य देईल असं आपण अपेक्षा नाही करू शकत ना.
हं. हं.
हा भाग आहे, तर त्याचा तो विचार होणं गरजेचं आहे.